निमित्त खर्डा भागात प्रचार करत असताना आम्हाला अतिशय चांगला प्रतिसाद सर्वसामान्य जनतेतून साहेबांना त्यांच्या कामासाठी आणि विशेष करून मला लाडक्या बहिणी योजनेमुळे सगळ्या महिलांकडून उत्स्फूर्त असा प्रतिसाद आज या भागात मिळाला. काही भागातल्या महिलांनी आणि त्या समाजातील व्यक्तींनी विरोधकांवर काही त्यांच्या विशेष वाईट बोलण्यामधून नाराजी व्यक्त केली. काही भागातील रहिवासी त्या ठिकाणी उठून काही त्यांना तिथं कंपन्या टाकायच्या होत्या म्हणले त्या भागातील लोकांची अतिशय तीव्र नाराजी विरोधकांवर आज ऐकायला भेटली. अशा प्रकारे विरोधकांवरची नाराजी आणि साहेबांविषयी सहानुभूतीची एक अतिशय चांगल्या प्रकारची लाट आपल्या ह्या खर्डा भागात, खर्डा शहरात आणि खर्डा परिसरात अनुभवायला आली. अतिशय चांगल्या प्रकारचं उत्कृष्ट कामगिरी प्रचाराची आमच्या सर्व महिला आघाडीच्या पदाधिकारी महिला आणि आपल्या या गावच्या अतिशय कर्तव्यदक्ष अशा महिला सरपंच सौ संजीवनीताई पाटील यांच्या माध्यमातून ही या गावात अतिशय आपल्या भाजपाचा प्रचार आणि प्रसार राम शिंदे साहेबांनी केलेल्या कामाचं पावती आणि ग्रामपंचायत खर्डा ग्रामपंचायतच्या माध्यमातून संजीवनीताईंच्या माध्यमातून जी काही खर्डा शहरासाठी विकासाची कामं केली गेली आहेत त्याची पावती म्हणून आपल्याला 20 तारखेला नक्कीच अतिशय चांगल्या प्रकारचं मतदान आणि लीड या आपल्या शहरातून आणि भागातून मिळेल अशी मला या ठिकाणी फिरल्यानंतर एक अपेक्षा वाटते आणि नक्कीच मिळेल अशी आशा आहे. आपल्या खर्डा भागातील जे काही आपले भारतीय जनता पार्टी आणि महायुती मित्र पक्षाचे जे सर्व पदाधिकारी आहेत ते रात्रीचं दिवस करून आपल्या जीवाचं रान करतायत आणि साहेबांसाठी जास्तीत जास्त लीड या भागातून कसं मिळेल आणि बारामतीचं पार्सल 20 तारखेला बारामतीला कसं गुंडाळून पाठवता येईल याच्यासाठी यथक परिश्रम घेत आहेत. त्या सर्वांचे मी साहेबांच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करते आणि असंच काम सगळ्यांनी आता 20 तारखेपर्यंत करावं अशी मी सगळ्यांना नम्रतेची विनंती करते. आणि या खर्डा शहरातील आणि परिसरातील जनतेने असाच प्रतिसाद जसं मला आज प्रचारादरम्यान त्यांच्या बोलण्यातून दिसला तसं मतदानातून त्यांनी दाखवावा ही माझी या भागातील सर्व मायबाप जनतेला कळकळीची नम्र विनंती आहे.